नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ग्रामपंचायत स्तरावर तुमच्या गावामध्ये कुठल्या योजना राबवल्या त्याबद्दल तुम्हाला आणि पंचायत समितीमार्फत तुम्हाला कुठल्या योजना राबवल्या जातात त्याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी सांगणार आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्हाला क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत मनरेगा ग्रामपंचायत असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जनरेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं स्टेट निवडायचं आहे. आपलं महाराष्ट्र असल्यामुळे महाराष्ट्र निवडलं आहे. त्यानंतर तुम्हाला फायनल इयर्स वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट इथं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुमचा इथं तुम्हाला तालुका इथं तुमचा निवडायचा आहे. तालुकाला निवडल्यानंतर तुमचं इथं गाव कुठलाही तुमचं गाव ते जे गाव असेल ते गाव तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे प्रोसिजर प्रोसीड म्हणून एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आर वनमध्ये जॉब कार्डबद्दल तुम्हाला इथं माहिती मिळणार आहे. तुमचं जॉब कार्ड आहे किंवा नाही ते तुम्हाला इथं पाहता येणार आहे आणि असेल तर त्याचा जॉब कार्ड क्रमांक इथं तुमचा शोधता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आर टूमध्ये डिमांड म्हणजे तुमचं म मस्टर इथं भरलं जातं, त्याबद्दल तुम्हाला वर्कची इथं तुम्हाला माहिती मिळते. आणि त्यासोबत तुम्हाला आर थ्री म्हणजे वर्क तुमचं काम कुठपर्यंत आलं आहे त्याचा फोटो वर्क डिटेल्स इथं तुम्हाला यामध्ये समजणार आहे. त्यासोबत मित्रांनो त्यानंतर I five I P P E जे आहे यामध्ये लिस्ट ऑफ वर्क या दोन नंबरचा ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ऑलला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेटसला ऑलला करायचं आहे आणि तुमचं फायनान्शियल वर्क दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस तुम्हाला कुठल्या वर्षापर्यंत पाहिजे ते इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर आपल्याला तेवीस चोवीस करायचं असेल तर याला तेवीस चोवीसला क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथं फळबाग लागवड, परत एफ एल एल सलग फळबाग लागवड, त्यानंतर सिंचन विहीर, त्यानंतर घरकुल, तुम्हाला इथं सिंचन विहीर, रेशीम उद्योग असे बरेचसे तुम्हाला इथं गट दाखवले जाते. तुम्हाला इथं यासाठी तुमचा अर्ज त्यांच्यापर्यंत पोचला आहे असंही दाखवलं जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला पी एम ए वाय म्हणजे तुमचं घरकुल इथं तुम्हाला दाखवलं जाईल. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चालू आर्थिक वर्षात तुम्हाला इथं तुमचं गावाचे तुमचं कामकाज याचं वर्क न्यू अप्रुव्हल ही जे असेल ते तुम्हाला इथं दाखवलं जाणार आहे. आणि तुम्हाला जर असेच बरेच व्हिडिओ जर आपल्यापर्यंत पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्हाला इथं तुमच्या गावातील तर तुमच्या गावात सिंचन विहीर, तर मित्रांनो याबद्दल तुम्हाला अजून जर तुमच्या गावात काही योजना निघाली असतील, तुमचं कामाचं शेतात शेतरस्ता जो असेल त्याबद्दल तुम्हाला इथं तुम्हाला दाखवलं जाईल. तुमच्या गावात तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा.